नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला, आज भावानं बहिण श्रावण चालू झाला आहे.
श्रावणातला पहिला सोमवार.
श्रावणातला पहिला सोमवार. तर आपण तर पहिल्यापासून कसं आहे, ज्यावेळेस आपण व्हिडिओ
दाजीचं पण भोलेनाथापाशी काय मागणं आहे आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी?
हा तर आपण व्हिडिओ ज्यावेळेस आपण बी चालू करू त्यावेळेस आपण सगळ्यांना नमस्कार घालत असतो. भलं मग ते
आपल्या कसं आहे भाऊ बहिणीनं, सख्या नात्यांना सात नाती तर येत जात राहत्यात, पण आपली युट्यूब फॅमिली, आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी आपल्या भोलेनाथापाशी मागणं आहे की आपल्या युट्यूब फॅमिलीला एवढं प्रेम देतात आपल्याला, एवढं म्हणजे मनापासून प्रेम करतात, त्यांना जीवनातली प्रत्येक सुख, शांती, भरभराटी, आनंद सगळं म्हणजे त्यांच्या सगळ्या इच्छा भोलेनाथ पूर्ण करो. हीच पहिल्या श्रावणातला पहिल्या सोमवारी तुमच्या पूनमताईचा आणि दाजीचा आपल्या भोलेनाथापाशी मागणं.
आजचा पहिला सोमवार. हा, तर आज भावानं बहिण कसं आहे, आज श्रावण महिना म्हटल्यानंतर आज उपवास आहे, दोघांना बी उपवास आहे, असं काही नाही. पहिला सोमवार. तर आता काय आहे, बायको मध्ये काय भावा बहिणीच्या कमेड आल्यात की आज श्रावण सोमवार, तर त्याला म्हणजे खिचडी साबुदाणा नाही चालत.
हा,
म्हणजे आता कमेंट आल्या तर म्हणा, तर मग आता आपण बी ऐकलं पाहिजे भावा बहिणींचं, तसं काय नाही म्हणणं नाही काय.
नसली खात बाकीचे तर आपण तरी कशाला.
हा, तर आम्ही काय खिचडी बनवली नाही, नाही काय नाही. मी तर दोन चार शेंगदाणं खाल्लं, तुमच्या पूनम ताईनं काय खाल्लं बी नाही. आता चाललंय पुरींना डबं द्यायच्यात, तर पुरींसाठी त्यांच्यासाठी जेवणाचा बेत चाललाय. अजून म्हणजे कालवण टाकलंय गॅसवर आणि अजून चपात्या व्हायच्यात. पण चला, आज कसं आहे भावानं बहिण, आज चांगलं ऊन फिन पडलंय, आज काय पावसाचं वातावरण नाही वाटत, बारी उघडलं आता.
आता उघडलं, महिनाभर चालू होत.
महिनाभर चालू होतं, पण जर उघडलं तर बरं होईन, कारण लोकांना कसं आहे पेरण्या पेरण्या ही ती. आता काय झालं की म्हणजे जी शेतकरी बाग आहे उघडायला तयार नाही, त्याच्यामुळं जी पिकं पेरलेली होती ती गेलीच म्हणायचं. म्हणजे कांद्याचं रोपं झालं, बाकीचं काय त्यांनी मका झालं. आता एवढं एवढल्या मका जर समजा थोड्या थोड्या 5-6 इंचाच्या मका पाण्यात बुडून ती सगळं गेले सडले, म्हणजे असं पिकाचे नुकसान झाले. पण चला, पहिलं पीक गेलं म्हणून काय दुसरं काय, पण जरा जर फटाकलं 10-15 दिवस महिनाभर तर नक्कीच पिकं चांगल्या पद्धतीने येते. पण आता कसं ही वरच आहे, हे पावसाच्या पाऊस काय कोणाच्या हातात नाही, त्याच्या मनचा राजा आहे तो. ज्यावेळेस त्याला यायचं त्यावेळेस येणार, ज्यावेळेस नाही यायचं त्यावेळेस काय येणार नाही. पण असू द्या, कसं आहे आपलं, मी म्हणतो आपलं हा.
पिशव्या जायचं नाही काय आज? सोमवार होता.
हो. आज म्हणजे कसं आहे, आपल्याकडं भरपूर असा म्हणजे चांगल्या पद्धतीने पाऊस झालाय बरं का आपल्या गावाला इकडं. मनात एक पुण्यच म्हणावं लागेल. काय काय गावांना अजून पाऊस नाही, काय काय ठिकाणी तर भरपूर पाऊस आहे. म्हणजे पुणा, मुंबई तिकडे तर भरपूर पाऊस आहे, असं नाही काय. पण आता काल मी त्या दिवशी गेलो होतो तर पाऊस सासरवड्याला तिकडे, इंदापूरला, इकडे तिकडे अजिबात पाऊस नाही झालेला. पाऊस आहे पण कमी. पण जी जिमजिम येते नाही आपल्याकडं, ही फक्त इथून 5 ते 5 किलोमीटर अंतरावर जिमजिम आहे. फक्त आपल्या गावापुरती जिमजिम आहे सारखी चालू. म्हणजे थोडक्यात बाबा 5 किलोमीटर अंतरावर, थोडक्यात तालुक्यापर्यंत म्हणा, 10 किलोमीटर म्हणा, 15 किलोमीटर म्हणा, तेवढ्या एवढ्या अंतरावरच फक्त ही जिमजिम चालू आहे. म्हणजे कसं आहे की महाबळेश्वरला कसं सारखंच चालू असतंय, हा, थंड हवेचं ठिकाण, तसं इकडं आपल्या इकडे डोंगर बाग आहे आणि इकडं म्हणजे सतत डोंगर बाग असल्यामुळं आता झाडं झुड नाहीत बरं का एवढी आपल्याकडं, पण असाच जर कंटिन्यू जर पाऊस चालू झाला राहिला तर चांगल्या पद्धतीने आपल्याकडं निसर्गरम्य वातावरण तयार होईल इकडं, चांगलं कंटिन्यू राहील. बरं असू द्या, जाऊ द्या. आता जायचंय तालुक्याला. आता बायको तर म्हणती जावा तुम्हीच तालुक्याला, पण बघू, हाय जरा काम, त्याच्यामुळं जायचंय तालुक्याला. आजच मला जायचं होतं.
पिशव्या बी एका त्या.
हां.
पिशव्या बी एका.
बघू, थांब जरा, तुझं पिशव्याच मध्ये असते.
मग होईल बाजारला पैसे.
मी काय म्हणतोय भावानं बहिण, आता जे कामाला जायचं ती आधी करावं लागेल काम. तर आज मी घरी राहिलोय, कामाला जायचं होतं मला आज.
त्याला काय
फोन बी आलता मला मालकाचा, पण आता कसं आहे, ती काम बी केल्याशिवाय पर्याय नाही आहे. काल गेलतो पण ती काय म्हणजे आपल्याला म्हणजे टायमिंगच नाही भेटला ना, काही उशीर झाला ना पार आपल्याला संध्याकाळ झाली म्हणजे अंधार पडायच्या मार्गात आपण आलो बरं का इथं. असं काय नाही, आल्या आल्या तुम्हाला व्हिडिओ बी टाकला. बायकोचं काय म्हणजे आल्या आल्याला रडायच लागली. तुम्हाला रात्री मी व्हिडिओ टाकलेला आहे नेमकं. गेले सगळे जे ते आपापल्या पद्धतीने. पण आज भावानं बहिण त्यांना बी वाटतंय, सासूबाईला वाटतंय, आवीदादाला वाटतंय की आपण नसतो आलं तर बरं झालं असतं. लेकीचं मन दुखावलं ना. हा, आता आम्हाला बी वाटतंय नसते गेलं तरी बरं झालं असतं, राहिले असते तरी म्हणजे बुवा रांकेला लागलं असतं सगळं काय.
मी करू का भाकरी?
ओके. हा.
भाकरी करते ना.
कर मग काय.
जायचं नाही.
आता सकाळी काय पिलूला म्हणजे गाय गडबडीत काय डाबा नेला नाही तिने, मग तिला द्यायचंय.
मन का स्वामी है तू, अंतर्यामी है तू, मेरे जीवन की मरमिट कहानी है तू, तेरी शक्ति अपार, तेरा पावन है द्वार.
आता
हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू.
बरं, आता कसं आहे?
सदा सुवन काय बरं?
ए, नाही बोल बुवा तुझं सोच. तू का देवाचं गाणं म्हणते म्हणल्यानंतर काय आता. तर भावानं पण जाऊन दे आता, बायकोने तर गाणं बंद केलं देवाचं म्हणायचं, त्याच्यामुळं काय काय माहिती आहे का भावानं बहिणं, आता आलता सकाळी फोन फोन आलता, मला यायचंय तिकडं. मग आता भावानं बहिण सांगा आता तुमच्या मनानेच, यायचं म्हणल्यानंतर आता मग काय नुसतं आम्हाला तिथं यायला लावायचं आणि म्हणायचं परत नाही आम्हाला यायचं असं म्हणल्यावर कसं हो?
मी करते भाकरी.
हा, आता बायको गेली भाकरी करायला.
भाकरी.
आता आई आता म्हणतोय, आईला म्हणतोय तू जा एकटी राह तिथं त्यांच्यापाशी. हम्म. मग आता मामी म्हणते तू बी चल तिथं राहू आपलं दोघ जण. हम्म? पण आता जाऊ द्या, कसं आहे भावानं बहिण, आता म्हणतात या इकडं, मग आता येणं जाणं सुखाचं आहे का भावानं बहिण? सांगा बरं आता तुमच्याच मनाने उद्या बुवा. हा काय आता त्या दिवशी तुम्ही बघितलंय भावानं बहिण, गाय गडबडीने आपण इथून दुपार झाली, दुपारी पार इथून निघालो आपण जायला आपल्याला ते 4 वाजल्या तिथं. 4 वाजता तिथून आपण एक तलई तलई 5च मिनटं थांबलो आणि 5 वाजता ते आपलं 5 मिनटं थांबलो आणि तिथून निघालो आपण लगेच. 4 4:30 वाजता आपण निघालो तिथून. पण इथं यायला आपल्याला भरपूर असा टाईम झाला, म्हणजे जवळपास आपल्याला श्री तालुक्यात यायला 7 वाजल्या होत्या. 7 वाजता परत म्हणजे 7 7:30 वाजल्या होत्या. तिथून पुढं परत आपण ते कसं आहे आपल्या सासूबाईला दवाखान्यात नेलं, आम्हाला येता करता घरी 11 वाजले, 11.
आज बी बाजार घेऊन येऊ.
हा.
बाजार खायला.
भाजीपाला होय, येऊ ना घेऊन भाजीपाला. आता भाजीपाला आणल्याशिवाय का भाऊन बहिण जायचंय जरा काय काम आहे तालुक्याला. आयो बसतो आपला इथं काय.
बरं जावा का नाही मग भावानं बहिण? हा.
कुठं?
चाललंय सासूबाईला नाही भावानं बहिण, जाऊ का नको? गडीत म्हणतात तळ्यात मळ्यात चाललंय बी त्यांचं बी, या म्हणतात गडीत, नको म्हणतात गडीत, म्हणतात आम्ही जातो आमच्या तिकडे घरी. आणि मग कसं काय करायचं बाबा? हा, ते आता मी म्हणतो कालच मामी म्हणतो ते आपण कसं हे पावसा पाण्याचा लय उशीर झालता ना इथं, आणि मग उशीर झाल्यामुळे म्हणले मामी म्हणतो ते मी राहते, तुम्ही जावा, आम्ही येईन उद्या इष्टीनी. आता एक तर आता तब्येत मी म्हणतो बरं वाटतंय असं काय नाही, पण एकट्या माणसाला सुधारायला पाहिजे ना जायला. जायला जवळ नाही ती, जायला सुधारलं पाहिजे इथून एसटीनी. हा, मग आता कसं आहे, गेले कालचे काल. आणि मग आता मला सांगा भावानं बहिण, का इथून मग नव्हतं ना जायचं, मग इथूनच काय झालं बरं राहायला? मग आता आम्ही काय म्हणजे चांगला आराम केला असता, दवाखान्यात परत नेलं असतं. म्हणजे त्या डॉक्टरने सांगितलं होतं परत तुम्ही 7-8 दिवसांनी आहे ना, 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या त्या, 10 दिवसांनी परत ट्रीटमेंट घ्यायला या. आता कसं आहे म्हणलं तुम्ही तिकडे जरी गेले ना तरी तिकडच्या दवाखान्यात तुम्ही ट्रीटमेंट घ्या. त्यांना 4 रिपोर्ट काढून दिलेले आहेत इथून दवाखान्यातून. आता तुम्ही जायचंच म्हणलं तर आपण काय म्हणणार आहे का नका जाऊ म्हणून? म्हणून आहे ना भावानं बहिण, तिथं गेल्यानंतर तरी दवाखान्यात जा. आता काय माहिती बाबा दवाखान्यात जात्यात का नाही जात्यात का काय नेमकं काय. हां, नेलं दवाखान्यात आता आवी दादा चांगलीच गोष्ट आहे, नी ना आवी दादा तसं काय नाही आहे का. पण आता कसं असतं जर नाही गेल्यावर मग काय करायचं? हां, पण त्यांचं तिथं आता योग्य तिथं आहे तर तळ्यात मळ्यात चाललंय, घरी जावा का जावा लेकीकडे मोठ्या असं चाललेलं आहे त्यांचं. पण काय होतं आता जाताना होती योग्यता संघ, पाहुणा होता संघ. मग आता भावानं बहिणं कसं आहे जाताना त्यांना काय नाही वाटलं, पण आता येताना आपली मामी काय एवढी म्हणजे काय शिक्षण झालेलं आहे का काय आहे का अडाणी, कशी पहिल्यापासून काय इकडं तिकडं बाहेर असं काय गेलेलं नाही, प्रवास नाही केलेला कधी. आपण गेलो आणायला न्यायला तरच मग तेवढ्या पुरतं आपलं यायचं जायचं, नाही तर अजिबात नाही. आणि सुधरत नाही मग कोणची एसटी धरायची, कुठं जायचं काय करायचं. आणि आता आवीदादाचा विषय राहिला तर आवीदादा बी तुम्हाला सांगतो त्यांनी मग आता आताशी गाडी तो शिकलेला आहे चालवायला, ते बी असं काही म्हणजे गाव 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 पुढे म्हणजे असं हिंडलेला नाही, रस्तं रुस्तं माहीत नाही. आणि त्याला कसं आहे जरा थोडं माणूस जरा चलाका असला ना तर माणूस ना नसलं माहीत तरी माणूस जातो त्या ठिकाणी विचारित विचारित.
आता आवी दादा बी चांगला हुशार आहे, असं काय नाही, पण जरा भेतोय इकडे तिकडे बाहेर जायचं म्हणल्यानंतर. चला तर जाऊ द्या, कसं आहे बाबा बहीण म्हणलं ही काय मग तालुक्याला चाललोय मी, म्हणलं तुम्ही या तिकडून मी येतो इकडून, हा हाय का नाही? आणि जर नसलं तुमचं यायचं, तुम्हाला जायचं असलं तिकडे घरी, तर मग माझा मी येईन माघारी. मग काय माझं हाय काम तालुक्यात, दुसरं काम करून मी येईन तालुक्याहून इकडं, हाय का नाही? नसलं तुम्हाला स्वतः एसटीने येणे त्याने तर मी पारण्या त्या काष्टी कुरकुंभ नाही का तिकडे तिथपर्यंत येईन म्हणलं तिकडं. आता आपलं काय चुकतंय बाबा बहिणी, काय नाही चुकत. आपलं काही चुकत नाही, ती बी तुमच्या मनाने. आता ठरवलं की तुमच्या मनाने, तुम्हाला इकडे यायचं तर इकडे या, तुम्हाला तिकडे जायचं वरकुटला तर तिकडे वरकुटला जावा, बरं योगितापाशी राहायचं तर योगितापाशी राहावा. कुठंतरी मी म्हणतो आयुदादाने रांकीला लागलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने रांकीला लागलं पाहिजे. हा तिथं तरी काय आहे, तिथं बी काम धंदा लागला योगितापाशी तिथं राहा म्हणावा, आहे का नाही? नाही तुला आमच्यापाशी इथं जमत पटत नाही राहायचं तर तिथं राहा. पण कसं होतं की समजा तिथं गेलं कुठं वरकुटमध्ये, आता चौकडच कसं आहे भावांना पण पाऊस पाणी नसल्यावर कसं आहे, आता आयुदादा बिचं काय चुकत नाही, आता काम असल्यावर तो कामाला बी जाणार, तसं नाही तो कामाला बी जातो. आता तुम्ही बघताय दाजीचं बी बघताय की राव, आता दाजीला दाजी किती दिवस झालं घरी, काम असल्यावर दाजी जातो, नसल्यावर घरीच बसतो. हा तसं आयुदादाचं बी आहे. आता काम ज्यावेळेस तिथं असल्यानंतर जातो तो बी, नसल्यावर पण आता कसं आहे रेग्युलर काम, रेग्युलर कामाला महत्व आहे, कंटिन्यू काम. पण आता ती कसं आहे केलं पाहिजे, गेलं पाहिजे, आहे का नाही? बरं जाऊन दे, आता कसं आहे त्यांच्या पद्धतीने काल गेले तर आपण काय फोर्स नाही केला, म्हणलं जावा. पण एक दुःख वाटलं झालं ना त्यांना बी, सासूबाईला आईदादाला, म्हणजे काल आता तुमची पूनमताई इथं रडत होती ना, मग वाटतंच ना आपण उगाच आलो मग तिथून, हा मग जावा काय जावा काय असं होतं ना मग परत माघारी. पण बघू आता कसं आहे भावांना बहिणींनो, चला आता काय भावा बहिणींचं म्हणजे काल कमेंट आल्यात, दाजी पूनमताई नका लई टेन्शन घेऊ, काल बायको रात्री रडत होती. चांगलं कमेंट केलं बरं का सगळ्यांनी. म्हणजे ताई तुम्ही रडायला लागल्यावर आम्हाला बी रडा येतंय, तुम्ही रडू नका, तुम्ही मस्त राग राग करता आईवर, सगळ्यांचाच राग राग करता, पण तुमच्या मनात नाही काही, तुम्ही रडता ते आम्हाला आवराना, आम्ही बी रडतो. चांगलं कमेंट आले.
हो का, सकाळ धरून मी म्हणजे बायको जरा नाराजच आहे. चेहरा टाकलेलाच आहे बायकोनी. अहो 4-5 दिवस 5-6 दिवस कशी गेली कळलं नाही ना राहू आनंदात. पण चला जाऊ द्या. आता काहींचं काय म्हणणं आहे की बुवा पहिलेच वेळेस असं झालं की सगळे सुखरूप आणि आनंदाने इकडे आपापल्या मार्गाने गेले. नाही तर इथून मागं यांची कायम भांडणच चालायचंच भावानं बहिणो. कसं आहे, भांड्याला भांडं लागत असतंय, बोलण्या बोलण्याहून थोडं थोडं तर आता सगळ्यांनी समजून घेतलं तर सगळ्या गोष्टी होत्यात. काय म्हणायचं आहे तुम्हाला? पण कसं आहे ह्या वेळेस नाही. आता आम्हाला बी वाटतंय भावानं बहिणो कशाला मुकार नाचा होत्यात अंतर नाही आला पाहिजे, सुख समाधानाने सगळे गेले पाहिजे आणि आनंदाने सगळा कार्यक्रम पार पडला पाहिजे. पण कसं आहे भावांना बहिणो समजून घ्या सगळ्यांनी. बरं चला जाऊ द्या. काय बायकोचा चाललाय स्वयंपाक, पोरींना डबं द्यायच्यात. आता आज सोमवार उपास, आणि मग चला म्हणलं कसं आहे तालुक्याला जाऊन म्हणलं जर झालं त्यांचं नाही जर आलं तर आपलं येताना आज सोमवार आहे ना, जरा थोडा भाजीपाला काहीतरी उपासासाठी आता आणलेच बरं का, बटाटी येतं, शाबुदाणा आहे, सगळंही. पण आता सोमवारच्या उपासाला म्हणले बटाटीच म्हणजे आपलं शाबुदाणाच नाही खायचा म्हणलं, मग कॅन्सल झालं ना. मग दुसरं काय म्हणलं तर फळ फळाव जर ठरलं आणायचं तर आणू, आहे का नाही? आता हे पोरींचं डबं बिबं तयार झालं, कालवंत झाले, भाकरी आपल्या झाल्या, ते डबं बांधतो पोरींना गावात, या दोन पोरींना डबं देतो. तिकडं पिलूला जाता जाता तालुक्याला जाता जाता तिला डबा द्यायचा. जमला मला तिकडं व्हिडिओ काढायला तालुक्याला तर काढील मी, असं काय नाही, बघू.